जनहिताच्या मुद्द्यावर जोरदार आवाज उठवा, सरकारला सळो की पळो करून सोडा, उद्धव ठाकरेंचा दिल्लीत खासदारांना आदेश. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला असून लवकरच निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर अद्याप एकही बैठक न घेतलेल्या इंडिया आघाडीची आता अखेर बैठक होते आणि या बैठकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी ते दिल्लीत दाखल झाले. एका बाजूला मनसे शिवसेना युतीची चर्चा रंगत असताना दुसऱ्या बाजूला ठाकरे यांची ही दिल्ली भेट चर्चेचा विषय ठरते आहे. दिल्लीत दाखल झाल्यानंतर बुधवारी रात्री त्यांनी ठाकरे गटाच्या लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची संयुक्त बैठक घेतली आणि उद्धव ठाकरे यांनी बुधवारी रात्री दिल्लीतील 15 सफदरजंग लेन येथील खासदार संजय राऊत यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची एकत्रित बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली. सत्ता हाच मोदी सरकारचा अजेंडा आहे, त्यांना जनहिताशी काही देणं घेणं नाही असा आरोप करत शिवसेनेचा जन्मच जनहितासाठी लढा देण्यासाठी झालेला आहे. तुम्ही संसदेत जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घ्या आणि सरकारला सळो की पळो करून सोडा, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी खासदारांना स्पष्ट आदेश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Delhi.